नमस्कार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीती आणि त्यांच्या अफाट नेतृत्व गुणांवर बोलणार आहोत. आपल्याकडे जी माहिती आहे शिवाजी महाराजांची युद्धनीती आणि नेतृत्वगुण, त्या आधारे महाराजांनी स्वराज्य कसं घडवलं याचं एक चित्र उभं करण्याचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच. महाराजांचं यश हे फक्त लढाई जिंकण्यापुरतं नव्हतं, त्यामागे एक मोठी विचारसरणी होती.
अगदी. तर सुरुवात करूया त्यांच्या सर्वात चर्चेला गेलेल्या युद्धतंत्रापासून, गनिमी कावा.
हं, गनिमी कावा.
म्हणजे अवघड भूभाग, डोंगरदऱ्या, जंगलं याचा वापर करून शत्रूवर अचानक हल्ला करणं.
बरोबर, पण यातली गंमत काय आहे की हे फक्त हल्ले नव्हते, ती एक पूर्ण योजना होती.
हं. योजना कशी?
म्हणजे बघा, शत्रू मोठा, सैन्यबळ जास्त, आपल्याकडे साधनं कमी, मग काय करायचं?
हं.
तर शत्रूला नामोहरम करण्यासाठी, त्यांना गोंधळात टाकण्यासाठी, त्यांच्या कमजोर दुव्यांवर हल्ला करण्यासाठी याचा वापर केला गेला.
अच्छा.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे प्रदेशाचं अचूक ज्ञान आणि वेगवान हालचाल. शत्रूला सावरायला वेळच द्यायचा नाही.
हो, म्हणजे भूभागाचा वापर एका शस्त्रासारखा केला गेला.
अगदी. आणि याच वेगाला आणि नियंत्रणाला जोड मिळाली ती गड किल्ल्यांच्या साखळीची.
हो, गडकोट. जवळपास तीनशे सत्तर किल्ले, ही संख्याच खरं तर अविश्वसनीय आहे.
हो ना, आणि हे किल्ले म्हणजे फक्त संरक्षणासाठी नव्हते, ते प्रशासनाचे आणि नियंत्रणाचे केंद्र होते.
म्हणजे तिथून कारभार चालायचा.
हो, राजगड, रायगड, प्रतापगड यांसारख्या किल्ल्यांवरून आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवणं, संदेश पोचवणं, रसद पुरवणं हे सगळं शक्य झालं. त्यांचं भौगोलिक स्थान खूप मोक्याचं होतं.
हं. आणि या सगळ्यावर लक्ष ठेवायला, शत्रूच्या बातम्या काढायला गुप्तचर यंत्रणा.
अगदी बरोबर. बहिर्जी नाईक, त्यांचं नाव घेतलंच पाहिजे.
हो, बहिर्जी नाईक आणि त्यांचं हेर खातं.
ते म्हणजे स्वराज्याचे कान आणि डोळे होते. शत्रू काय करतोय, कुठे आहे, काय योजना आहेत, ही सगळी माहिती वेळेवर महाराजांपर्यंत पोचायची.
आणि त्यामुळेच गनिमी काव्याचे हल्ले किंवा अगदी तह करणंही जास्त प्रभावी ठरलं असणार.
नक्कीच. माहिती हेच खरं सामर्थ्य होतं त्या काळात.
पण केवळ रणनीती आणि शस्त्रबळ असून चालत नाही, नाही का? लोकांचा पाठिंबाही तितकाच महत्वाचा.
बरोबर. इथे महाराजांचे नेतृत्व गुण दिसतात.
लोकांबद्दलची त्यांची काळजी, शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण, यामुळेच तर रयत त्यांना आपला राजा मानत होती.
खरं आहे. स्वराज्याचा पाया हा तलवारीसोबत लोकांच्या विश्वासावर आणि इच्छेवर रचला गेला होता.
म्हणजे लोक स्वतःहून सामील झाले होते.
हो, जेव्हा लोकांना वाटतं की हे राज्य माझं आहे, माझ्या हिताचं आहे, तेव्हा ते टिकवण्यासाठी ते कोणतीही किंमत मोजायला तयार होतात. हा विश्वास महाराजांनी कमावला होता.
आणि या विश्वासाला अजून बळ मिळालं ते त्यांच्या नैतिकतेमुळे आणि शिस्तीमुळे.
अगदी. सैन्यात लूटमार नाही, स्त्रियांचा अपमान नाही.
अगदी शत्रूच्या स्त्रिया असल्या तरी त्यांना सन्मानाने वागवण्याचे आदेश होते. हे खरंच वाखाणण्याजोगं आहे.
बरोबर. यामुळं फक्त विश्वासच नाही वाढला, तर स्वराज्य कार्याला एक नैतिक अधिष्ठान मिळालं. आणि यात आणखी एक गोष्ट महत्वाची, त्यांची सर्वसमावेशकता.
HindaviSwarajya असलं तरी सर्व धर्मांचा आदर होता.
हो, मुस्लिम सैनिक, अधिकारी यांनाही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या.
अगदी. ही गोष्ट त्यांचं नेतृत्व अधिक मोठं करते.
आणि या सगळ्याचं उदाहरण म्हणजे अफजल खान वध किंवा आग्र्याहून सुटका.
हो, या घटनांमध्ये त्यांची रणनीती, धाडस, प्रसंगावधान सगळंच दिसतं.
अत्यंत कठीण परिस्थितीतून त्यांनी मार्ग काढला.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की महाराज केवळ योद्धे नव्हते.
नाही, अजिबात नाही.
ते एक महान रणनीतिकार होते, कुशल प्रशासक होते आणि एक दूरदृष्टी असलेले राष्ट्रनिर्माते होते.
खरंय, त्यांनी फक्त राज्य नाही जिंकलं, तर लोकांची मनं जिंकली आणि एका स्वाभिमानी राष्ट्राचा पाया घातला.
त्यांनी दिलेली नेतृत्व, शिस्त आणि नैतिकतेची शिकवण आजही तितकीच महत्वाची आहे.
अगदी. आणि इथेच एक विचार मनात येतो श्रोत्यांसाठी.
हं, महाराजांच्या काळात यशस्वी ठरलेली ही गनिमी काव्यासारखी लवचिक रणनीती किंवा त्यांची नैतिक मूल्यांवर आधारित प्रशासकीय धोरणं आजच्या काळात, म्हणजे अगदी आधुनिक युद्धांमध्ये किंवा कॉर्पोरेट जगातल्या व्यवस्थापनात ती कितपत आणि कशी लागू होऊ शकतील, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.